राम भोई वरखेडी. मी पन्नास वर्षापासून रेवडी तयार करत आहे. आता त्या जी मागे प पाच म्हणजे पाच हजार रुपये क्विंटल होती, आता नाही पाचशे रुपये क्विंटल होती.
पाचशे रुपये.
हां, आता जवळजवळ एक हजार रुपये क्विंटल आहे.
हे कशा कशापासून बनवता तुम्ही?
हे गो गो तीळ आणि डाळाचं पीठ.
हा. डाळीचं पीठ. त्याच्यासाठी गुळाचा काय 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 करता तुम्ही?
गुळाचा गुळाचा पाक करून सण थंडा करून
हं.
मग त्याला तिळावर सफेद करून काण्याचा भात त्याला सफेद करायचं, मग कांदा करून कढाईत टाकायचं.
बरं. ही रेवडी खाल्ल्याने काय पौष्टिक फायदा काय होतो शरीराला?
रेवडी शरीराचा या प- म्हणजे काही लोक काय करतात, साखर, तांदळाचं पीठ, आम्ही फक्त गो गोन डाळाचं पीठ टाकतो आम्ही.
डाळी. आता व्यवसाय कमी होत चालला का वाढतोय?
कमी होत चालला ना, कारण की मजूर मिळत नाही, महागाई महागाई जास्त आहे, परवडत नाही.
याचं कारण आणि महागाई. मागणी आहे का पण?
मागणी भरपूर पण परवडत नाही, कमी भावात मागतो. मागणी भरपूर आहे आपल्याला, आपल्या रेवडी हो आपल्या रेवडी मागणी भरपूर आहे, माल तयार पाहिजे.
मागणी भरपूर आहे, कमी भाव. हं? शहरात काय भाव आहे?
शहरामध्ये दोन दोनशे रुपये.
दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो, दोनशे रुपये.
आणि तुमच्याकडून काय भाव खरेदी करता?
आमच्याकडून एक हजार बा नाही दहा हजार रुपये क्विंटल.